मॉर्निंग होताच आम्ही कोरियामध्ये पोचलो कार पार्किंगकडे.
तर आता आमचं सगळं झालं.
स्कायूचे कपडे चेंज केले, तिला नाश्ता खाऊ घातला. आता वेळ झाली आहे कार पार्किंगचं बिल भरण्याची. तर बघूयात किती बिल झालं आहे आणि कसं भरायचं. डिसेंबर महिना हा बर्थडेचा महिना असतो, म्हणून माहेरी निघण्याआधी इथे बर्थडेची तयारी केली आणि इकडे बॅग पॅक करून रेडी आहेत. रणवीर, अर्णव, आरू, दिदी, वहिनी, पप्पा, लक्ष्मणजी, मम्मी, भैया, भाऊजी सगळ्यांनी मिळून असं छोटंसं सेलिब्रेशन केलं. रडारडीचा सुद्धा कार्यक्रम झाला. त्यामध्ये आरू खूप रडली, मी सुद्धा खूप रडले, पण शूट नाही करू शकले. त्यानंतर आमचं पहिलं विमान पुणे टू दिल्ली होतं. त्यासाठी आम्ही सोलापुरातून सकाळी दहा वाजताच निघालो. संध्याकाळी सहाच्या दरम्यान आम्ही पुण्यात पोहोचलो. भाऊजी आम्हाला सोडायला आले होते. पुन्हा लवकर भेटू असं म्हणत आम्ही भारताला बाय बाय केलं. जेवढ्या बॅग येताना होत्या तेवढ्याच बॅग जाताना सुद्धा आहेत. चिकन राईस, दाल मखनी, ब्रेड, दही असं जेवणामध्ये होतं. तिघांनी सुद्धा जेवण केलं आणि लगेच दुसऱ्या फ्लाईटमध्ये येऊन बसलो, जी होती दिल्ली टू कोरिया इंचॉन एअरपोर्टला. कायू आणि लक्ष्मणजी मागे दादांपाशी बसले आहेत. आता वाजले आहेत रात्रीचे बारा. फ्लाईट आता टेक ऑफ होणारच आहे. टेक ऑफ झाल्यानंतर रात्रीच्या जेवणामध्ये ही व्हेज थाली आली आहे. इकडे स्कायू अशी झोपली आहे आणि माझ्यासाठी नॉनव्हेज थाली आली आहे. मॉर्निंग होताच आम्ही कोरियामध्ये पोचलो. बॅग्स कलेक्ट केल्या. आम्ही सगळे फ्रेश वगैरे झालो. स्कायूचे कपडे चेंज केले, तिला नाश्ता खाऊ घातला आणि निघालो कार पार्किंगकडे.
तर आता आमचं सगळं झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत पार्किंगकडे. सगळं सामान वगैरे घेतलेलं आहे, स्काईचं सुद्धा खाऊन वगैरे झालेलं आहे आणि आता पार्किंगकडे जातो आणि कारमध्ये सगळं लगेच ठेवूयात. ओके ओके ओके, हां हाय करा, हाय. ओके ओके, नाही दाखवत नाही दाखवत. बघ इकडे आहे पार्किंग एरिया आणि हे बघा आम्ही चालत नाही आहेत, हे आम्हाला मशीन घेऊन चाललंय तिकडं. हे असं
पी टू या बिल्डिंगमध्ये कार पार्किंग केली होती, जी की खूप लांब होती. चालत चालत गेलोत आणि कार कलेक्ट केली. बॅग्स वगैरे या पद्धतीने अरेंज केले आहेत.
पाच बॅगा इथं बसले आहेत, एक बॅग इथं बसली आहे, इथं दिसतीये का आतमध्ये? <laughs> मी आणि स्काय दिसायलो तिकडून दाखवते. आणि आणखीन एक बॅग इथं बसली आणि ही इथं बसली बॅग.
आता पार्किंग पे करायचं. आता पार्किंग पे कसं बघू आपण आता.
आता वेळ झाली आहे कार पार्किंगचं बिल भरण्याची. तर बघूयात किती बिल झालं आहे आणि कसं भरायचं आहे. एक लाख अकरा हजार ओन म्हणजेच जवळजवळ इंडियाचे सहा साडेसहा हजार रुपये झाले आहेत. बिल भरून झाल्यानंतर निघालोत घराकडे. घरी
तर आता जेवण करतोय आम्ही. काजू कतली घेते, ढोकळा घेते, पोळी घेते, जिलेबी, धपाटे, लसणाची चटणी, ओल्या लसणाची चटणी, कडक भाकरी, ठेचा.
आलो, बॅग्स वगैरे आहे तिथंच ठेवल्या. चटणी, मिठाई, धपाटे, भाकरी असं सगळं घेऊन जेवायला बसलो. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. पुढच्या व्हिडिओत बघूयात मी भारतातून काय काय आणलं आहे. तोपर्यंत बाय.